मालिक साईनाथ आहे. दिवस चौथा आणि आता आम्ही निघालो आहे. आमचा रात्री हॉल्ट होता तर थांबलेलो इथे आटगावला. आता सकाळचे वाजले 10. 10 म्हणजे पालखी तर निघाली आहे लवकर, पण आम्ही पोचलो लेट रात्री, म्हणून आम्हाला लेट झाला. तर सकाळी उठायला थोडा त्रास. तर आपल्यासोबत आहेत कौस्तुभ आणि आदित्य.
मालिक साईनाथ आहे.
मालिक साईनाथ आहे.
मालिक साईनाथ आहे. तर आम्ही चाललोय आता, निघालोय म्हणजे पुढे ब्रेकफास्ट करणार, काहीतरी खाणार थोडंफार.
2 किलोमीटर थोडं चालून
2 किलोमीटर पुढे. आणि मग काय बेटा साईराम.
रस्ता पण बघत राहा किती मस्त आहे.
अजून किती दिवस आहे आपला?
व्ह्यू वगैरे चालू झालंय.
अजून किती दिवस आहे? 7 दिवस बाकी आहे.
अजून 7 दिवस बाकी आहे. साई वारीला खूप सुखाची होणार आहे ही.
6 दिवस बाकी आहे की 7?
6-7 दिवस बाकी आहे.
7 दिवस.
व्ह्यू आता होतील चालू, डोंगर वगैरे सगळे दाखवणार तुम्हाला आम्ही लोक व्हिडिओ मध्ये सगळं दिसले जाईल.
साईराम.
आस्ते आस्ते तुम्ही आमच्या चॅनलवर नीट लक्ष देऊन राहा, तुम्हाला सगळं भेटेल. ओम साईराम, मालिक साईनाथ आहे.
फक्त चाल.
फक्त चाल.
आओ साई.
ओम साईराम.
आमचा बॅच
साईपियाचा
साईपियाचा आणि बँड हे बघू,
#साईपिया.
#साईपिया
आणि बॅग, आपली बॅग तुम्हाला हे बघू शकता, कुठे भेटणार नाही, आपल्या पब्लिककडेच भेटणार ओनली.
बॅग. 3-3 बँड आहेत. साई लीला, साई पिया, जय साईनाथ ग्रुप. हा ग्रुप आहे दादरचा.
हा
हे लोक चालतात वारी, साई सेवक ना, साई सेवक वारी चालतात.
हा भाऊ, साई सेवक म्हणून चालतात.
हे लोक भेटणार आहेत आपल्याला पुढे.
आणि कुठे सिन्नरला भेट होणार आपल्या यांच्यासोबत किंवा नाशिकला पुढे भेटणार यांना.
सिन्नर नाही तर नाशिकला भेटणार साई सेवक मध्ये. जय साईनाथ ग्रुप चालतो आपला दादरवरून. बघा त्यांचा पण मस्त हे गाणे आले बाबावरून. ते लोकांनी हे रिलीज केलेला जेव्हा साई सेवकचा पालखी निघालेला त्या दिवशी. तुम्ही नक्की युट्यूबवरती बघा त्यांचं हे.
या वर्षी खूप ऊन आहे इकडे, म्हणजे मागच्या वर्षी कमी होतं, या वर्षी एवढं,
पण मागच्या वर्षी पाय नाही चालत होता, या वर्षी पाय चालतोय माझा.
या वर्षी पाय चालतोय आणि ऊन असून पण पाय चालतोय.
नाही तर हालत खराब झालेली आहे.
हालत खराब झाली उन्हामध्ये चालून चालून.
काय माहित.
मागच्या टायमाला आपण इथे थांबलेलो ना कौस्तुभ?
हो भाऊ, आपण या रेसॉर्ट मध्ये थांबलेलो. हा, लय भूक लागली आणि त्या पोटामध्ये काय खायचंच नाही, पूर्ण रिकामी आहे.
लय भूक लागली.
पुन्हा तानामध्ये एनर्जी पाहिजे खायला, चालायला पण.
कौस्तुभ कुठे थांबलोय?
हॉटेलला थांबलो, दरवर्षी आम्ही थांबतो त्याप्रमाणे. आम्ही आता इथे नाश्त्याच्या हॉटेलला थांबलो.
नाश्ता करायला. कुठे थांबलोय आपण? नाश्ता करायला.
आपण आता नाश्त्याच्या हॉटेलला थांबलोय, दरवर्षी थांबतो.
समर समर थोडं. साईराम. आता आम्ही पोचलोय. कुठे पोचलोय आदित्य सांग?
पीर गायबांच्या मस्कीवाले बाबा.
अशा फेर. आता तीन येतात आपल्या सोबत, बघू शकतात गावकर आणि कौस्तुभ.
आनंद घ्यायला आलो पीर नेमनशा दर्ग्याला.
साईराम.
साईराम.
पुढे भेटूया. पुढे भजन बिजन पण चालू आहे आपले सगळे बॉईजचे.
बॉईस आहेत तिकडे सगळे आपले.
मजा घेऊया आता.
गावकर पहिल्या 2 दिवस त्याला बघून मला वाटलं नाही की चालणार, पण साईराम भाई
चालना लालबाग ते लेडली बाग.
पूर्ण पूर्ण चालणार.
चौथा दिवस आज आहे आणि हा माझ्यापेक्षा पुढे चालतोय.
हा तिसरा दिवस तर फुल.
जोरात.
साईराम भेटू पुढे.
काय नाही, साईचा आशीर्वाद. दांडे ये नामले, ये नामले. दांडे दांडे दांडे.
अयो फुल.
हा तू बरोबर हा, पैसा वसूल.
त्याला फोन आलाय, बघू तरी कुठून आणलाय तो.
हा हा बाजूला चांगला वाटेल. साईराम. दुपारचे वाजले 3:20 आणि आम्ही आहे आता तीर बाबाच्या इथे. इथून निघतोय, बघूया पुढे कुठे हॉल घेऊ तर. पण आता सगळं इथे.
तुम्हाला लागतोय काय?
साईराम. सगळे आम्ही सगळे निघालोय. माझ्यासोबत आहे मांढरे भाऊ. हा मांढरे भाऊ, किती वर्ष वारी?
जय साईराम. तिसरं.
तिसरा म्हणजे पूर्ण करणार आहे ना 3 वर्ष वारी. बाकी काय बोलतो?
काय नाही, आपली मजेत.
म्हणजे काहीतरी बोला. हा बघा बस येतो इथून, त्याला मारायचं पूर्ण टीम आहे, कंपनी आहे, साई पिया ग्रुप.
आपली टीम काय मागे मागे टीम आहे, टीम. अरे वो लोग आ रहे हैं अभी, कैसा बर्थडे के किधर है? संकेत, तू पण जरा हातभार लावशील ना संकेत, तर पुण्य भेटेल, पुण्य भेटेल झाटे.
हा साईराम.
अजून एक असणार काय कटिंग नव्हती गाडी बॅगेत.
पायी पायी साईनाथा
साईराम. साईराम. संध्याकाळचा वाजले 5:30 आणि आम्ही आता निघालोय. थोडा थांबलेलो मध्ये, आता निघालोय. सगळे बॉईज, अजून सगळे पार्टी आहेत, येत आहेत. किलोमीटर आहे, जाऊया पुढे, भेटतो. साईराम. साईराम. आता आम्ही थांबलो नाश्त्याला.
साईराम साईराम, पाण्याची बाटली घ्यायला.
साईराम. आम्ही आता पोहोचलोय, म्हणजे अजून एक 8 एक किलोमीटर जर आहे. तुम्हाला एक मी ही गाडी दाखवतो, त्याच्यामध्ये बाबांची फोटो आहे.
गाडीमध्ये तुम्ही पाहू शकता, माझा एकदम बाबांचं उत्कृष्ट फोटो आहे, एकदम उत्कृष्ट फोटो आहे बाबांचा त्याच्यामध्ये.
हवा दुसरं वर्ष असणार ना ह्याचा, पहिला 2024 मध्ये पण होती ना ही गाडी.
25 वर्ष झाले, 25 वर्ष. 25 वर्ष झाले ही गाडी आहे.
हा, कारण की मी ही गाडी बघितली आहे, रोहितने टाकलेला. हो.
सेकंड वर्ष आहे गाडीचा, बाकी ऑलरेडी.
साईराम, पुढे भेटूया. ओम सर. आपले भाऊ पाठी सेवा करतायत, टेम्पो चालवतात, तुम्हाला दाखवतो.
साईनाथ आहे, मालिक साईनाथ आहे.
टेम्पो आहे. काय संकेत, पाठी आहे? चल पुढे, आलो आपण, इथे थांबायचं आपल्याला. नाही नाही नाही, चल रहा आगे. साईराम. साईराम. आम्ही आता हॉल घेणार आहे इथे. बघू शकता, साईराम हॉटेल आहे हा. का आदू? जय साईनाथ.